Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
पंतप्रधान श्री मोदी साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि ज्योती आईंना पण वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अंध विद्यालयात खिचडी वाटप, उत्साहात वाढदिवस साजरा. देशाच्या कणखर नेतृत्वाचे प्रतीक व दूरदर्शी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज सामाजिक बांधिलकीचा अनमोल संदेश देत देगलूर येथील अंध विद्यालयात खिचडी वाटप करण्यात आले व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाचे आयोजन कुमारी भावना नंदकिशोर दाशेटवार यांनी केले होते. कार्यक्रमाची सुरुवातीला नंदकिशोर दाशेटवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्याची माहिती दिली. त्यांनी नमूद केले की मोदी साहेब देशाच्या सततच्या विकासात्मक आणि जनकल्याणकारी उपक्रमांमुळे महासत्ताक बनले असून सर्व नागरिकांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उल्लेखनीय कामगिरीचे कौतुक करत समाजसेवेच्या माध्यमातूनच खरी सेवा साध्य होते असे सांगितले. त्याचबरोबर त्यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल भावना नंदकिशोर दाशेटवार यांचे विशेष अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या समारोपात भावना दाशेटवार यांनी उपस्थित सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले आणि नमूद केले की नरेंद्र मोदी यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाजात सद्भावनेचा व सेवा भावनेचा प्रचार करणे आवश्यक आहे. त्यांनी असेही सांगितले की त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त अन्नदानाचा उपक्रम नियमितपणे राबविला जातो. या सामाजिक उपक्रमात व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांच्या मातोश्री शीतलताई रावसाहेब अंतापूरकर, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, शहर उपाध्यक्ष प्रीती चालिकवार, फिरदोस फातेमा, ज्योती नंदकिशोर दाशेटवार, सागरिका नंदकिशोर दाशेटवार, नीता संतोष कौरवार, लक्ष्मीकांत चिद्रावार, संपादक गजानन टेकाळे, पत्रकार संरक्षण समिती अध्यक्ष शेख असलम, पत्रकार धनाजी देशमुख, ॲडव्होकेट अवधूत राजकुंटवार, मुख्याध्यापक मारुती गायकवाड यांचा समावेश होता.
जय श्रीराम. आज 17 सप्टेंबर. आज आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आणि भारताचे कणकर पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देगलूर येथे अंधविद्यालयामध्ये अन्न वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि आजचा विशेष दिवस की आज दोन महत्वाचे दिवस आहेत आणि त्याबरोबरच माझी आई सौ ज्योती नंदकिशोर दाशेटवार यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. आम्ही नेहमीच दरवर्षी आईच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी असंच अन्नदानाचा कार्यक्रम करतो. मागील काही वर्ष आम्ही कंटिन्युअसली मुंबई येथे अनाथ विद्यार्थ्यांच्या स्कूलमध्ये आणि आश्रमामध्ये जाऊन आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर आज मी देगलूरमध्ये आलेली आहे आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की आज मला आज अंध विद्यालयामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम करण्याचा योग आलेला आहे. आणि मराठा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त बोलायचं विशेष म्हणजे की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा मराठवाडा हा निजामशाही हुकुमशाहीमध्ये त्यांच्या अंडरमध्ये होता. त्यामुळे मराठवाड्यातील बऱ्याच वीर जवानांनी बलिदान देऊन जे काही बलिदान दिलेत त्यांच्या बलिदानामुळे आजचा आपल्याला हा दिवस साजरा करण्यासाठी आपण इथे आहोत. त्यांनी खूप लढाई केलेली आहेत, खूप साऱ्या गोष्टींचा त्याग केलेला आहे. त्यांच्या या सर्व त्यागाला माझा विनम्र अभिवादन. सर्वप्रथम सांगायचं झालं तर मागील काही दिवसांमध्ये माझ्या डोक्यात बऱ्याच गोष्टी होत्या आणि मग आम्ही फॅमिली सगळे एकत्र बसून डिस्कस केल्यानंतर ठरलं की अंधविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत आईचा आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस साजरा करायचा. कारण आपण देगलूरमध्ये आपल्याला हे जे असामान्य विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत जो आपण आज वाढदिवस साजरा करण्याचा ठरवलाय, तर त्यांच्याबद्दल बोलायचं असं झालं, जरी ते असामान्य जरी असले तरी त्यांच्याजवळ जी दिव्य दृष्टी आहे त्यांना आपल्यापेक्षा सुद्धा जास्त कळतं हे म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आज ह्या सर्व विद्यार्थ्यांसोबत माझ्या आईचा आणि देशाच्या पंतप्रधानांचा वाढदिवस साजरा करून मला खरंच आज खूप आनंद होतोय. आणि सर्व मान्यवरांची उपस्थिती होती आजच्या कार्यक्रमात आणि उपस्थित सर्वांचेच मी मनापासून आभार मानते की त्यांनी वेळातला वेळ काढून आज इथे उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल परत एकदा मनस्वी आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.